श्रुतीचे वचन, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन.
वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन.
वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन.
वेदशास्त्र प्रमाण
श्रुतीचे वचन.
वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन.
एक नारायण सार जप, एक नारायण सार जप, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
एक नारायण सार जप, एक नारायण सार जप,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
वेदशास्त्र प्रमाण, वेदशास्त्र प्रमाण, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन.
वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन.
एक नारायण सार जप. एक नारायण सार जप, एक नारायण सार जप, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
एक नारायण एक नारायण, एक नारायण सार जप,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी? आ पुण्याची गणना कोण करी? आ पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना पुण्याची गणना, पुण्याची गणना कोण करी?
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. विठ्ठला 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 विठ्ठला. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान पंढरीनाथ भगवान प्रभु रामचंद्र भगवान पवनसुत हनुमान महाराज स्वामीनारायण भगवान कुंडलेश्वर भगवान सद्गुरु झेंडूजी महाराज सब संतन की जय.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हरी. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म हरिवीण धर्म, जप तप कर्म हरिवीण धर्म, वाउगाची श्रम व्यर्थ जाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कलिके. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळगोत्र वर्जेले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
आ पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची
दुसरे चरण संताचिया, दुसरे
कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपा
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
मम चरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगन निहित पाणिमंडनं मंडनानां तरुण तुळशीमाला कंदरं कंजनेत्रं सदय धवलहासं श्रीविठ्ठलं चिंतयामि. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबुज तेजस्फुरदि प्रदेशं विधीन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, ओ तुमचा अनुग्रह लाभलो.
पावन झालो चराचरी चराचरी,
पावन झालो चराचरी चराचरी.
तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
दिगंबराय विद्महे गणगण गणाधिपते धीमहि तन्नो सद्गुरु श्री गजानन प्रचोदयात्. विठाला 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 विठाला.
विठाला
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की जय. विठाला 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 विठाला. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. प्रस्तुत नाम संकीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगत वंदनीय माऊली महावैष्णव संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबा यांच्या हरिपाठातील सगळ्यांच्या परिचयाचा अतिशय गोड असा अभंग सेवेकरता निवडला. अभंग 28 असती हरिपाठी. 28 अभंगामधून माऊली ज्ञानोबारायांनी विविध उपपत्तीच्या द्वारे भगवंताच्या नामाचंच महात्म्य प्रतिपादित केलेलं आहे. आजच्या अभंगामधून ज्ञानोबाराय भगवंताच्या नामाचं महात्म्य विलक्षण पद्धतीनं मांडत असताना एक खूप मोठा पुरावा आपल्यासाठी आणलेला आहे ज्ञानोबारायांनी. महाराज सांगतात, वेदशास्त्राचं प्रमाण देऊन माझं वचन ऐका.
वेदाचं प्रमाण आहे, सहा शास्त्राचं प्रमाण आहे, पुराणांचं प्रमाण आहे. एक नारायण सार जप. कलियुगामध्ये एक नारायण नामाचा आधार घ्या तुम्ही, त्याच नामाचा अखंड जप करत राहा. कारण शास्त्राधिकांचा अभ्यास केल्यानंतर आमची एक गोष्ट लक्षात आली की जप, तप, कर्म, हरिवेण धर्म. भगवंताच्या नामचिंतना व्यतिरिक्त, जप व्यतिरिक्त, तप व्यतिरिक्त इतर कोणतीही कर्म साधना किंबहुना जे काही धर्म कार्य तुम्ही करत असाल भगवंताच्या नामचिंतन भक्ती व्यतिरिक्त, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. ते वाऊग आहे, श्रम आहे ते फुकटचे, आणि एवढं करून सुद्धा ते व्यर्थच जाणार आहे कलियुगामध्ये. म्हणून तुम्ही काय करा, हरिपाठाचा ध्यास घ्या, भगवंताच्या नामाचं पठण करा. का करा? हरिपाठी गेले ते निवांतची ठेले. हा गाभा आहे अभंगाचा. भगवंताच्या नामचिंतनाने जीवात्म्याला प्राप्त होणाऱ्या फलसदृश्य गोष्टीचा विचार ज्ञानोबारायांनी या ठिकाणी मांडलेला आहे की भगवंताच्या नामचिंतनाने जीवात्म्याला काय प्राप्त होत असतं, तर निवांतपणा प्राप्त होतो. आणि मला असं वाटतं की 750 वर्षापूर्वी माझ्या ज्ञानोबाची काय दिव्य दृष्टी होती की या 750 वर्षानंतर येणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक या क्षणापर्यंत प्रत्येक जण जर कशाच्या मागे धावत असेल तर तो निवांतपणाच्या मागे. आज तुमचं आमचं सगळं कर्म जे आहे ते आम्हाला संसारामध्ये निश्चिंतता प्राप्त व्हावी म्हणून आहे. पैसा कशा करता कमवायचा? म्हातारपण निश्चिंत गेलं पाहिजे. सगळ्या गोष्टी ह्या निवांतपणाचा अनुभव घेण्याकरता आहे. आणि मग त्याकरता नाना प्रकारच्या साधना सांगणाऱ्या लोकांचा जणू काही आता ऊत आलेला आहे की या गोष्टी केल्या की तुमच्या घरात तुम्हाला तुमच्या चित्ताला निवांतपणाची प्राप्ती होईल, तुम्ही निश्चिंत राहाल. हे रत्न परिधान करा, अमुक करा, टमुक करा, इकडे जा, तिकडे जा, सकाळी उठा, दुपारी हे करा, सकाळी ते करा. प्रत्येक शास्त्र आपापल्या पद्धतीनुसार जीवात्म्याला निवांतपणाचा अनुभव घेण्याकरता साधना सुचवतोय. पण ज्ञानोबारायांनी अशा कोणत्याही निरर्थक साधना न जुमानता एकच शब्द वापरला, हरिपाठी गेले. पण हा निवांतपणा भगवंताचं नामचिंतन करणाऱ्याला कशा पद्धतीनं प्राप्त होतो त्याची अट सांगितली दृष्टांताच्या द्वारे. भ्रमर गुंतले सुमन कलिके. जसं एखाद्या फुलाच्या सुगंधाने एखादा भ्रमर वेडा होऊन स्वतःच अस्तित्व विसरतो, तसं भगवंताच्या नामचिंतनामध्ये तुम्हाला देहबुद्धीचा विसर पडला पाहिजे, तुम्हाला तुमच्या अडचणींचा विसर पडला पाहिजे आणि पूर्ण समर्पण भावनेने तुम्ही भगवंताचं नामचिंतन करत असाल तर ही समर्पणाची भावना गीतेमध्ये आहे, तमेव शरणम गच्छ सर्व भावेन भारत. आणि याची फलश्रुती गीतेत आहे, तत्प्रसादात पराम शांती, तूच निवांतची ठेले. आणि मग ज्याने हा हरिनाम रूपी शस्त्राचा आधार घेतला, या हरिनाम मंत्राचा आधार घेतला, सगळ्यात मोठी फलश्रुती यमे कुडगोत्र वर्जियले. यम म्हणजे यातना. अहो, जो भगवंताचं नामचिंतन रूपी शस्त्र हातामध्ये घेतो त्याला जीवनामध्ये कोणतीच यातना त्रास देत नाही. हे भगवंताच्या नामाची सर्वोत्कृष्ट फलश्रुती आहे. म्हणून हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, म्हणून तुम्ही मुखाने भगवंताचं नामचिंतन करत राहा. अहो, अगाध पुण्याची प्राप्ती करून देणार ही साधना आहे असं ज्ञानोबारायांनी आपल्याला पक्का सबूत आणि पक्क शाश्वत अशा प्रकारचं आपल्या समोर ज्ञानोबारायांनी आणि पुरावा देऊन आपल्या समोर ते मांडलेलं आहे. याचं विस्तृत चिंतन म्हणजे आजचं कीर्तन. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.